नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये राज्यामधलं वातावरण बघता भारतीय जनता पक्षाचे धाबे दणाणलेले आहेत. मित्रांनो, जो सर्वे येतोय, ग्राउंड रिपोर्ट येतो, त्या रिपोर्टनुसार आणि स्थानिक पत्रकारांच्या सर्वेनुसार भारतीय जनता पक्षाला राज्यामध्ये हवं तसं यश मिळणार नाही. म्हणूनच राज्यामध्ये नवनवीन आघाड्या करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष मग्न आहे. ज्या नेत्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना सोबत घेऊन त्यांच्याकडून फक्त लोकसभेला फायदा करून घेणं हा त्यांचा दृष्टिकोन असल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे हे कुठेही झुकताना दिसत नाहीत आणि राज्यामध्ये त्यांच्याकडे असलेला जनसामान्याचा आणि सहानुभूतीचा प्रश्न हा सर्वांना एक चकित करणार आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडचे आमदार खासदार गेले, मात्र ठाकरेंची ताकद कमी होताना दिसत नाही आणि त्याचाच फटका भारतीय जनता पक्षाला बसणार आहे. एकीकडे मराठा आरक्षणाकडे केलेलं दुर्लक्ष आणि धनगर समाजांना केवळ आणि केवळ झुलवत ठेवणे, देवेंद्र फडणवीस यांनी केलेली ओबीसी आरक्षणावरती भाष्य, कोणतेही स्वप्न आणि शब्द न पाळणारा भारतीय जनता पक्ष अशी जनसामान्य माणसामध्ये आता बघायचा दृष्टिकोन झालेला आहे. त्याचमुळे ठाकरेंनी आता एक महत्त्वाची खेळी खेळली आणि भारतीय जनता पक्षाचं सहकारी मित्र असलेले रासपचे नेते महादेवराव जानकर यांनाच आपल्या बाजूने घेतलेले आहे. रासप आणि महादेव जानकर यांचे कार्यकर्ते संपूर्ण राज्यात नव्हे देशात आणि याचा फटका भारतीय जनता पक्षाला निश्चित बसणार आहे. आणि ठाकरेंच्या पवारांच्या याच खेळीने आता भारतीय जनता पक्ष बॅकफूटवर पडलेला आहे. जानकराच्या येण्याने निश्चितच महाविकास आघाडीला फायदा होईल की नाही हे आपण कमेंटद्वारे कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.